भारतीय किसान संघ सातारा जिल्हा कार्यकारिणीची मासिक सभा उत्साहात संपन्न. भारतीय किसान संघ सातारा जिल्हा कार्यकारिणीची मासिक सभा आज दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी क्षेत्र माहुली, तालुका जिल्हा सातारा येथील वेदिका कन्सल्टन्सी सर्व्हिसेस मंत्री कार्यालयात सकाळी साडेआठ वाजता उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या बैठकीत दोन हजार सव्वीस या वर्षात होणाऱ्या विविध बैठका, कार्यक्रम व उपक्रमांचं नियोजन यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. तसेच वीस व एकवीस डिसेंबर रोजी धुळे इथं झालेल्या व्यापक बैठकीतील विषयांवर चर्चा करून त्यांच्या अंमलबजावणीबाबत महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. संघटनेच्या लघुनिधी व इतर संघटनात्मक कामकाजाचंही नियोजन करण्यात आलं आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी किशोरजी पिसाळ होते. यावेळी उपाध्यक्ष डॉक्टर शशिकांत साळुंखे, मंत्री संजय शिंदे, कोषाध्यक्ष विनायकजी ठिगळे, नाथाजी देशमुख, राजेंद्र दिसले, सुरेश बोराटे, सपना शिंदे, संजय चौगोली तसेच माण खटाव सातारा तालुक्यातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी कल्याण मंत्र होऊन सभा संपन्न झाल्याचं मंत्री संजय शिंदे यांनी जाहीर केलंय. Bureau report, D S P News Live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P News Live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.